Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
भगवा बुध्दो. एक बडा अँड his Dhamma या इंग्रजी ग्रंथाचा अनुवाद भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म कसा? दोन बाबासाहेबांनी बुद्धाला भगवान असे कुठे म्हटले आहे? तीन पाली शब्दकोशात भग या शब्दाचा अर्थ स्त्री, योनी असा होतो तर वान या शब्दाचा अर्थ तृष्णा असा होतो. चार पाली त्रिपिटकात भगवा हा शब्द ब्राह्मणातून आलेल्या बौद्ध भिक्खूकडून त्रिपिटकात घुसडवला आहे. गाथा वंदना ह्या नंतरच्या काळातील आहेत. असे प्रश्न निर्माण करून संभ्रम निर्माण केला जातो. यांच्या एक आल्या प्रश्नाबाबत सांगायचे झाले तर बुद्धा अँड his Dhamma या ग्रंथात आपणाला ठिकठिकाणी लॉर्ड बुद्धा असे संबोधलेले दिसून येते. परंतु मूळ इंग्रजी ग्रंथन वाचता लोक ग्रंथाच्या टायटल वरचढ अडकून पडलेले दिसतात. यांच्या दुसऱ्या प्रश्नाबाबत सांगायचे झाले तर बाबासाहेबांनी लेखन व भाषणे खंड अठरा मधील तीन या भागात अनेक भाषणात बुद्धाला भगवान बुद्ध असे संबोधलेले दिसते. यांच्या तिसऱ्या प्रश्नाबाबत ही लोक पाली शब्दकोश समोर ठेवतात व भगवान या शब्दाची फोड करून भगवान, भग स्त्री, योनी, वान तृष्णा असा सरळ सरळ अर्थ घेतात. परंतु पालीत भग या शब्दाचा अर्थ भाग्य सुद्धा होतो. पालीत सहा प्रकारचे भाग्य आहेत. ईश्वरीय supremacy, Dhamma doctrine, nature's truth, Yasa success, Siri glory, काम प्लेजर, पयत्त प्युरिफाईड. मुळात भगवान असा पाली शब्द नाही, त्यामुळे तो पाली शब्दकोशात भगवान असा शोधू नये. तो शब्द भगवंतू असा असून त्याचाच भगवा होतो. भगवंतू भाग्यवंत. भग हा धातू असून वंतू हा प्रत्यय आहे. भग भगवंतू भगवंतू. पठमा विभक्ती एकवचन भगवा. भगवंतू भगवंतुसी. To change into a. भगवा.
भगवा. कच्चायन व्याकरण. सियो अंग्यो नाही स्न स्माही स्न स्मिंसु काच पन तायो विभक्तियो. सी यो इति पठमा अं यो इति द्वितीया नाही इति तिया स न इति चतुर्थी स्मा हि इति पंचमी स न इति छठी स्मिं सु इति सप्तमी. मोग्गल्लान व्याकरण द्वितीयो कंडोस्यादि. तुस सिंहीन तुस्टा होती गुणवा. वरील कच्चायन व्याकरण व मोग्गलान व्याकरणातून आपणास कळण्यास मदत होते की भगवंतूचा भगवा कसा होतो. आता ह्यांच्या चौथा प्रश्न भगवा हा शब्द ब्राह्मणातून आलेल्या बौद्ध भिक्खूंकडून त्रिपिटकात घुसडवला गेला आहे हे पाहू. मुळात हे लोक पाली भाषा व त्याच्या वाङ्मयाच्या अभ्यासाकडे कानाडोळा करणारे असतात. इकडे ते कधीच वळत नाहीत अथवा वळलेले नसतात, त्यामुळे हा गोंधळ निर्माण होतो. कोणत्या ब्राह्मणातून आलेल्या भिक्खूने भगवा हे शब्द घुसडवले हे लोक सिद्ध करू शकतात काय? तिसरी संगीती मोगलीपुत्त यांच्या अध्यक्षतेखाली झाली, ते ब्राह्मण होते काय? चौथी श्रीलंकेत झाली, पाचवी सहावी ब्रह्मदेशात. तिकडे विद्वान भिक्खू नव्हते काय? मुळात संगीती कशा प्रकारे होते आणि बुद्धवचन कशी संरक्षित ठेवली जातात याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. भगवान बुद्धांच्या हयातीतच महामंगल सुत्त, करणीय मेत्त सुत्त, पराभव सुत्त इ गाथांची वंदनांची रचना झाली. या गाथांमध्ये आपल्याला भगवा शब्द सापडतो. त्याचा समावेश त्रिपिटकात आहे. भगवा कोणाला म्हटले जाते याबाबत पाली वाङ्मयातूनच काही उदाहरणे घेऊ. भग्गरागो भग्गदोसो भग्गमोहो अनासवो भग्गास पापका धम्मा भगवा तेन वुच्चतीती. ज्याने आपला राग, दोष, मोह, आसवन नष्ट केले आहे, ज्याने आपले पापधर्म काढून टाकले आहेत, त्यालाच भगवा म्हणतात. भगवाती वचन सेठ्ठ भगवाती वचनमुत्तम गरु गारवयुतो सो भगवा तेन वुच्चतीती. भगवंताचे वचन श्रेष्ठ असतात, भगवंताचे वचन उत्तम असतात. तो गुरु गौरवाने युक्त असतो, त्यालाच भगवा म्हणतात. भाग्यवा भग्गवा युक्तो भगेहीच विभत्तवा भत्तवा वंतगमनो भवेसु भगवा तोती. ते भाग्यवंत आहेत, ते भग्न करणारे आहेत, ते भग भाग्य युक्त आहेत. ते सत उत्पन्न होण्यास नाकारणारे आहेत, म्हणून ते भगवा आहेत. भगी भजी भागी विभत्तवा इति अकासी भगगंती गरुती भाग्यवा बहुही यायेही सुभावितत्तनो भवंतगो सो भगवाती वुच्चतीती.
भाग्यवंत, सोबत असणारा, भागी, विभक्त करणारा, ज्याने भग्न केले आहे तोच गुरु भगवा आहे. ज्याने स्वतःला अनेक मार्गाने संपूर्ण केले आहे, जो निर्वाणापर्यंत पोहोचला त्याला भगवा म्हणावे. ब्लेस्ड. त्रेपन्न. Blessed, Bhagwant, is a term signifying the respect and veneration accorded to him as the highest of all beings and distinguished by his special qualities. एकवीस. Hence the ancients said, "Blessed is the best of words. Blessed is the finest word, deserving awe and veneration. Blessed is the name therefore." Visuddhimagga. भवतु सब मंगल.
भवतु सब.
साधु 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 साधु.